पंढरपूर शहरातील सुप्रसिद्ध लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत तपासणी, मोफत तपासणी, मोफत तपासणी. पंढरपूरचे पहिले अत्याधुनिक कॉस्मेटॉलॉजी क्लिनिक, जनरल डर्मॅटॉलॉजी, मुरुम, वांग, केस गळणे, कोड, सोरायसिस, इसब, पित्त, स्ट्रेच मार्क, चेहऱ्यावरचे खड्डे, इतर त्वचा रोग, तसेच लेझर क्लिनिक. लेझरद्वारे अनावश्यक केस काढणे, मुरुमच्या खड्ड्यांसाठी उपचार, चामखिळी, मस, तीळ काढणे, गोंधळ काढणे, लेझर टोनिंग, कार्बन पील, केसांसाठी उपचार, पी आर पी, मिसोथेरपी. मोफत तपासणी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत. ट्रीटमेंटवर पन्नास टक्के सूट. डॉक्टर पौरवी शिंदे, त्वचारोग, गुप्तरोग व कुष्ठरोग विशेष तज्ज्ञ. चला तर मग आपल्या त्वचेची काळजी घेऊया. आमचा पत्ता: लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नवीन कराड नाका, पंढरपूर. संपर्क: बहात्तर त्र्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव. कर्मयोगी मधील राज्यस्तरीय तंत्रपरिषदेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्माटेक दोन हजार पंचवीसमध्ये अनेक समाजाभिमुख प्रकल्पांचं सादरीकरण. अभियांत्रिकीचं ज्ञान हे ताकद आहेच, तरी त्या ज्ञानाचा योग्य ठिकाणी योग्य वापर करणं ही त्याहून मोठी ताकद आहे. विद्यार्थ्यांना अभियांत्रिकीचे ज्ञान व बदलते तंत्रज्ञान यांची सांगड घालून समाजातील वास्तविक प्रश्न सोडवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करता आला पाहिजे. तसेच व्यवहाराभिमुख शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. सहयोगाचे कौशल्य हे महत्त्वाचे कौशल्य आहे. तसेच अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना एकतरी फॉरेन भाषा शिकली पाहिजे. समाजातील वास्तविक प्रश्न सोडवण्यासाठी प्रकल्प साकारायला हवेत, असं सांगताना संवाद कौशल्य सुधारण्यावर विद्यार्थ्यांनी भर दिला पाहिजे. तसेच या तंत्र परिषदेतून मोठ्या प्रकल्पाची निर्मिती होऊन नवीन शोध जन्माला येतील, असा विश्वास टाटा कन्सल्टन्सीचे अधिकारी दिनेश कोथावदे यांनी व्यक्त केला. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कर्मयोगी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, अभियांत्रिकी, शेळवे, पंढरपूर इथं आयोजित केलेल्या कर्माटेक दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय तंत्र परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केले. तसेच त्यांनी महाविद्यालयाची ओळख करून देत स्पर्धेमधील सहभागी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कर्माटेक दोन हजार पंचवीस तंत्र परिषदेचे संयोजक डॉक्टर अभय उत्पात यांनी प्रस्तावना करून हा परिसंवाद आयोजन करण्यामागील उद्देश सांगितला. याप्रसंगी बोलताना श्री पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त रोहन परिचारक म्हणाले की, विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी ज्ञानाचा वापर हा समाजाभिमुख कामांसाठी केला पाहिजे. सध्याचं युग हे हे जरी कृत्रिम बुद्धिमत्तेचं असलं तरी त्याला माहिती पुरविण्याचं महत्त्वाचं काम हे कुशल मनुष्यबळावरच अवलंबून आहे.
विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञानाची ओळख करून घेऊन त्याचा वापर चांगल्या कामासाठी करावा, असं आवाहन त्यांनी भावी अभियंत्यांना केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील म्हणाले की, विद्यार्थ्यांचा अशा टेक्निकल स्पर्धेमध्ये सहभाग अतिशय महत्त्वाचा असून टेक्निकल स्पर्धाच अभियांत्रिकीचे शिक्षण व इंडस्ट्री यातील दुवा आहे. तसेच विद्यार्थ्यांनी सर्वांगीण प्रगतीसाठी भविष्यामध्ये कर्मयोगी इन्स्टिट्यूटमध्ये असे अनेक उपक्रम राबवले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. सदरच्या परिषदेमध्ये अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी technical presentation, idea presentation, poster presentation, bridge model making, electronics quiz, project exhibition, sea hunt, green building, circuit sudoku अशा विविध राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी राज्यातील सुमारे सातशे पन्नासहून अधिक अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना एकूण सुमारे पन्नास हजाराहून अधिक रुपयांची बक्षिसं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमासाठी पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त रोहन परिचारक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील, कर्मयोगी पॉलिटेक्निक महाविद्यालयाचे प्राचार्य doctor A B Kanse, registrar G D Walke, उपप्राचार्य doctor प्राध्यापक जे एल मुडगे गावकर, कर्मयोगी शिक्षण समूहातील विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, अधिष्ठाता उपस्थित होते. संयोजक डॉक्टर अभय उत्पात, सहसंयोजक प्राध्यापक दीपक भोसले, अधिष्ठाता प्राध्यापक राहुल पांचाळ, विभाग प्रमुख प्राध्यापक doctor S V Eklarkar, doctor S M Lambe, प्राध्यापक अनिल बाबर तसेच सर्व प्राध्यापक वर्ग यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यामागचं मोलाचं सहकार्य लाभले. का या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रियाज नदाफ व भाग्यश्री बोरगी या विद्यार्थ्यांनी केले. प्राध्यापक जे एल मुडेगावकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता.